शिरसाळे गावच्या ग्रामसभेत गोंधळ, ग्रामस्थांनी सत्ताधाऱ्यांना विचारला जाब. बोदवड तालुक्यातील शिरसाळे गावची आधी तहकूब करण्यात आलेली ग्रामसभा ही आज गोंधळात पार पडली. आधीच्या ग्रामसभेत राजीव गुलाब पारधी हे उपस्थित नसताना देखील त्यांचे नाव अनुमोदक म्हणून टाकण्यात आल्याचा मुद्दा या वादाच्या केंद्रस्थानी आला. त्यांनी याबाबत प्रश्न विचारला तेव्हा कुणालाही उत्तर देता आले नाही. यानंतर गावातील कामांचा बोजवारा उडाल्याचा मुद्द्यावरून ग्रामस्थ आक्रमक झाले. यात रखडलेली जलजीवन मिशन योजना, गावातील उकिरडे, ठिकठिकाणी साचलेली घाण आदींवरून देखील हा गोंधळ उडाला. यातच ही ग्रामसभा गुंडाळण्यात आली. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी गट विकास अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती दिली असता त्यांनी तक्रार करण्यास सांगितले. त्यामुळे ग्रामसभेचा मुद्दा तापणार असल्याचे दिसून येत आहे.
आपलं नाव?
राजेंद्र गुलाबसिंग पारधी.
तू मागच्या ग्रामसभेला उपस्थित होता का?
नाही.
तुझं नाव अनुमोदक सूचकमध्ये आहे, यावर तुझं मत काय आहे?
मी न असता बा, मग नाव का घेतलंय?
यावर
मला माहीत नाही, काही नाही, यांनी नाव टाकलं कसं?